Parbhani Lok Sabha मतदारसंघाचं मतदान दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच शुक्रवार 26 एप्रिल रोजी होत आहे. त्या अनुषंगानं सुरू असलेला प्रचार आज 24 एप्रिल रोजी सायंकाळी संपणार आहे. यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड अशी चुरस निर्माण झाली असून दोन्ही तुल्यबळ उमेदवारांनी आपली ताकद आणि प्रतिष्ठा पणाला लावल्याचं दिसून आलंय. दोन्ही उमेदवारांकडून प्रचाराचा प्रचंड असा धुराळा उडवण्यात आला, तर मोठमोठ्या सभा देखील आयोजित करण्यात आल्याचं दिसून आलंय. या निवडणुकीत महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेले महादेव जानकर यांनी आपल्या प्रचारात हायटेक यंत्रणा वापरत मोठमोठ्या नेत्यांच्या सभा आयोजित केल्यात. तर निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच महादेव जानकर हे सर्वसामान्य नागरिकात मिसळत गेल्यामुळं मतदारांनी त्यांना चांगल्याच पद्धतीनं स्वागत केल्याचं दिसून येतं. साधं राहणं, वागणं यामुळं जानकरांच्या बाबतीत जनतेच्या मनात सॉफ्ट कॉर्नर झालेला दिसून येतो. त्यांच्या या गुणामुळंच अनेकजण त्यांच्यावर आता प्रेम करू लागलेत. महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी महायुतीतील सर्वच पक्ष कामाला लागलेले आहेत. जानकरांचा पक्ष जिल्हाभरात नसला तरी जानकरांना भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व अन्य पक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी मदत झाल्याचं दिसून येतं. महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यापासून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, संजय बनसोडे, केंद्रीय मंत्री आदींच्या सभा आजपर्यंत झालेल्या आहेत. आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जानकर मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. जानकरांच्या विजयासाठी भाजपाचे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बबनराव लोणीकर, माजी आमदार मोहन फड, आनंद भरोसे, संतोष मुरकुटे, विजय वरपुडकर यांनी प्रचाराची धुरा सांभाळली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून परभणी लोकसभेसाठी इच्छुक असलेले राजेश विटेकर यांनी प्रचाराच्या अग्रस्थानी राहत जानकरांच्या विजयासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. राष्ट्रवादीकडून आमदार बाबाजानी दुर्राणी, शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, माजी आमदार मधुसूदन केंद्रे आणि शिवसेनेकडून अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान, व्यंकटराव शिंदे, सुरेश जाधव, हरिभाऊ लहाने आदी प्रयत्नरत आहेत. तर जानकरांच्या पक्षाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे देखील प्रचाराच्या अग्रभागी राहत असून संपूर्ण प्रचाराचं नियोजन त्यांच्याकडे आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय जाधव यांनीही प्रचाराचा मोठा धुराळा उडवून दिला असून त्यांच्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख सभा झाल्या आहेत. जानकरांच्या तोडीस तोड सभा देण्याचा प्रयत्न संजय जाधव यांनी केला आहे. खासदार जाधव यांच्या विजयासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून खासदार फौजिया खान, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, राजेश टोपे, सीताराम घनदाट, विजय गव्हाणे, विजय भांबळे, सिद्धार्थ हातीआंबिरे, सुरेश जेथलिया, सुरेश देशमुख, मीरा रेंगे, राजेश राठोड आदी पुढाकार घेत आहेत.
मराठा आंदोलनाच्या मुशीत तयार झालेलं नेतृत्व म्हणून समीर दुधगावकर यांनीही अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं प्रचारात आघाडी घेतली आहे. अगदी ग्रामीण भागापर्यंत समीर दुधगावकर यांनी त्यांचं चिन्ह असलेलं प्रेशर कुकर ही निशाणी पोहोचवण्यात ते यशस्वी झाले. मराठा आरक्षणासंदर्भातील सगळे सोयरेच्या अंमलबजावणीचा स्टॅम्प पेपरवर लिहून देणारे ते एकमेव उमेदवार आहेत. माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली समीर दुधगावकर हे निवडणूक लढत आहेत. दुधगावकर यांच्या अनुभवाचा समीर दुधगावकर यांना फायदा होईल असं दिसतं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाब डख यांनीही ग्रामीण भागातून प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांच्यासाठी पक्षाध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची एकमेव सभा परभणीत झाली. त्यांच्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाभरातील पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. पंजाब डख यांच्या उमेदवारीनं निवडणुकीतील हवामान बदलण्याची शक्यता अनेकांनी व्यक्त केली आहे. या निवडणुकीत एकमेव राष्ट्रीय पक्ष असलेला बहुजन समाज पक्षाचे उमेदवार आलमगीर खान यांनीही प्रचारात धुळारा उडवून दिला आहे. त्यांच्या प्रचारार्थ मोठ्या नेत्याची एकही सभा झाली नसली तरी कॉर्नर मीटिंग आणि स्वतः उमेदवाराचा प्रचार दौरा पूर्ण झाला असल्याचं दिसून येतं. मराठा समाजाच्या प्रश्नावर कायम लढत असलेले सुभाष जावळे यांनी नियोजनबद्ध प्रचार करत जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यात यश मिळवलंय. मराठा आरक्षणात राज्य पातळीवरील जावळे यांची भूमिका आणि समाजाच्या प्रश्नावर असलेली तळमळ पाहता मतदार त्यांना पसंती देत असल्याचं दिसून आलंय. जावळे यांच्या प्रचारार्थ मोठी सभा झाली नसली तरी त्यांचा प्रचार गावखेड्यांपर्यंत पोहोचल्याचं दिसून आलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर प्रशासनाला सळो की पळो करून सोडणारे किशोर ढगे यांनीही शेतकऱ्यांशी संवाद साधत आपला प्रचार सुरू केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांची फळी त्यांच्या विजयासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसून आलं. जनसामान्य, कष्टकरी व शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायम आंदोलन करणारे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार राजन क्षीरसागर यांनीही प्रचार यंत्रणा कार्यरत केली असून त्यांच्या प्रचारार्थ कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य पातळीवर व राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांच्या काही सभा झालेल्या आहेत.